ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत तरुणावर कोयत्याने जीवघेणा हल्ला, इंदिरानगर परिसरातील घटना, तिघांवर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मिरजेतील इंदिरानगर परिसरात ओंकार साळे, वय वर्ष 24, राहणार सिद्धार्थ कॉलनी, इंदिरानगर रोड, मिरज यांच्यावर रविवारी रात्री काही तरुणांनी कोयता या धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या प्रकरणी मिरज शहर पोलिसात रुपेश वायदंडे, अक्षय वायदंडे आणि संदेश वायदंडे या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
1.5 वर्षापूर्वी याच परिसरामध्ये किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला होता. याच वादातून हा हल्ला झाला आहे. या हल्ल्यात ओंकार हा तरुण गंभीर जखमी झाला. दरम्यान सिद्धनाथ कॉलनी येथे सिद्धनाथ मंदिराची यात्रा सुरू होती. या यात्रेसाठी तसेच पूर्वी झालेल्या हल्ल्याप्रकरणी न्यायालयात तारखेस हजर राहण्यासाठी ओंकार हा पुण्यातून रविवारीच आला होता. रविवार सायंकाळी 7:30च्या सुमारास मंदिराच्या परिसरात गर्दी झाली होती. याच दरम्यान त्याच्यावर काही जणांनी कोयत्यासारख्या हत्याराने सपासप वार केले. हातावर, पायावर, पोटावर, छातीवर वार झाल्याने रक्ताच्या थारोळ्यात ओंकार खाली पडला. त्याला तातडीने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. त्याची प्रकृती गंभीर आहे. त्याच्यावर हल्ला करणारे तरुण फरारी झाले. या हल्ल्याप्रकरणी तिघांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.